वेतन आयोगाशिवाय दुसरं काहीच नाही मित्रांनो. तर त्या ठिकाणी हे जी काही संघटना आहे, नवीन असतील जुन्या असतील, राजकारण घुसलं नाही ह्याच्यामध्ये. ज्या ठिकाणी राजकारण घुसलं त्या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांच्या बरबादीला सुरुवात झाली, एवढं ध्यानात ठेवायचं. आपल्याला काय करायचं आहे दादांनो, एम एस सी बीवालेचं तुम्हाला माहीत आहे, आज माझ्यासोबतचा एकवीस वर्षाचा एम एस सी बीचा लाईनमॅन चतुर्श्रेणीत आपण बरं का कर्मचारी सगळे राज्य शासनाच्या ह्याच्यामधून, तो जवळजवळ एकोणऐंशी हजार त्या एकोणीस टक्के पगारवाढीनुसार एकोणऐंशी हजार पगाराजवळ गेलाय. आणि मी एकवीस वर्ष होऊन मी आज बेचाळीस ग्रॉस पेमेंट आहे माझं. मग ही तफावत कुणामुळे निर्माण झाली? काही लोक म्हणतात संघटना पाहिजे, नाव पाहिजे बापाचं, त्यावेळेस पुढे लढता येते. सच्चिदानंदपुरीला तर संघटना नाही, व्यासपीठ नाही, कुठलं लेटर हेड नाही, कसा काय लढतो? आज व्ही सी एम डी सोबत बैठक बसते माझी, कशामुळं? का त्याचं कारण कधी शोधलंय तुम्ही? तुमच्या सर्वांची भावना माझ्यासोबत आहे, तुमच्या सर्वांची ताकद माझ्यासोबत आहे, तुम्ही केलेला संघर्ष एवढंच नाही तर तुम्ही केलेला त्याग सुद्धा माझ्यासोबत आहे मित्रांनो, म्हणून ती पॉवर माझ्यामध्ये आलेली आहे. वास्तविक पाहता सच्चिदानंदपुरी शून्य आहे. तुम्ही ठरवायचं आहे आकडे किती लावायचे, आणि आकडा कुठलाच लावू नका, आकडा लावा फक्त वेतन आयोगाचा. शंभर टक्के येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला वेतन आयोग शंभर टक्के पदरामध्ये पडणार आहे, त्याचा तुम्ही आणि मी सुद्धा साक्षीदार राहणार आहे मित्रांनो. आपण हारलेलो नाहोत, आपण थांबलेलो नाहोत, आपली लढाई चालू आहे, आपला संघर्ष चालू आहे, आपला त्याग चालू आहे. बलिदान दिलंय, आता बलिदान घ्यायचं खोट्या लोकांचं, बलिदान घ्यायचं खोटं बोलून एस टी कर्मचाऱ्यांचा मानगुटीवर ही भूत बसवणाऱ्या संघटनेचं आपण आता बलिदान द्यायचं नाही, त्याग केलाय, बलिदान दिलंय, आता आपली घेण्याची वेळ आली आणि ती घेण्याची वेळ म्हणजे वेतन आयोग आहे मित्रांनो.
वो नहीं आपले लोग
तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तुमच्या सर्वांच्या तुमच्या सर्वांचा त्याग सामर्थ्य बघून तुमच्या भीतीपोटी तुमच्या भीतीपोटी की बाबा कुठंतरी आता दोन दिवस परत एकदा संपासारखी स्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे, तिथं परतवाडा आगार परत कुठंतरी आणखी एकदा डेपो बंद करण्याच्या पद्धतीमध्ये चालू झाला. कशामुळं की सच्चिदानंदपुरी नावाचा एक व्यक्ती टावरवर जाऊन बसला आहे. कशामुळं तर म्हणतोय की एकशे पंचवीसवा नंबर माझा आहे, एकशे चोवीस झाले. तुम्हाला झोप आल्या का हो इथं? सांगा बरं खरं कोणाला झोप आल्या? मग तुम्ही ड्युट्या केला, घर संसार बघितलं, तुम्ही असं म्हणा की सच्चिदानंदपुरीची एका तासात एक वेळेस तरी आठवण आली नाही त्या चार दिवसामध्ये. कशामुळं आले हो? काय कारण होतं? काय कारण होतं? त्याग. मग एकट्या एकट्याचा त्याग आहे काही? अजिबात नाही राव, माझा काही त्याग नाही. महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा त्याग आहे. आणि मी छाती ठोकपणे त्या बांधवाला सांगितलं, अरे तुझं सहा लाखाचं नुकसान झालं म्हणतोय ना, तुला पाच हजार भेटलेत का नाही? हो भेटलेत.
पण माझं सहा सहा लाखाचं नुकसान झालं शेवटपर्यंत. बरं, तुझं इन्क्रीमेंट पाच हजारानं बेसिकमध्ये वाढ व्हायला किती वर्ष नोकरी करावं लागली असती? ते म्हणला तेरा. अरे तेरा वर्षाचं इन्क्रीमेंट तुला बाय कॅश भेटलंय पगारीमध्ये, बेसिकमध्ये सहा महिन्यात किती?
सहा महिने.
तेरा वर्षाचं. चल तेर सांग किती झाले, तेर सांग. अष्ट्याहत्तर. अष्ट्याहत्तर लाखाचा फायदा का तू सांगत नाही, तुझी संघटना सांगत नाही? सहा लाख रुपये काढून टाक. तुम्हाला फक्त ही कामगार संघटना कृती समिती नुकसान झालेलं दाखवते, परंतु तुमच्या संघर्षानं, तुमच्या त्यागानं, तुमच्या बलिदानानं फायदा झालेला का सांगत नाही?
फायदा नाही.
हा माझा ठोक सवाल आहे. का हो मुकेश तिगटे काय म्हणतोय? साध्या कुठल्या तरी एका कर्मचाऱ्याला मुख्यमंत्री साहेब बैठकीला बोलवतात.
वो उधर चल जाना
आम्ही तीन वर्षापासून काय केलंय, वेगवेगळे आंदोलन केले, तर आम्हाला बैठकीला का बोलले नाही मुख्यमंत्री साहेबांनी?
वो ऐसा खड़े हो.
अरे पात्रता त्यांनी बनवली पाहिजे का नाही त्या पद्धतीनं?
अरे और आ रहे ना लोग आ रहे क्या?
म्हणून सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांनी त्या पद्धतीमध्ये तुम्ही पात्रता बनवलेली आहे. आज तुमची पात्रता वेतन आयोग घ्यायची झालेली आहे.
आ रहे ना आदमी.
त्यामुळे भाईजान आज मुख्यमंत्री साहेबांना सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्याला एका कंडक्टरला बैठकीसाठी बोलवलेलं मित्रांनो. आणि ती बैठक फक्त एस टी कर्मचाऱ्यांचा एकच प्रश्न आहे, हजारो नाही, वरचा मार्ग नाही, खालचा नाही, मधला नाही, इकडचा नाही तिकडचा मार्ग कुठला बी काढा, आणि तो मार्ग असणार आहे फक्त वेतन आयोगाचा.
हम अंदर चल.
मी ठणकावून साहेबांना सांगितलेलं त्या ठिकाणी.
हो जा अंदर.
मित्रांनो, मला साहेबांनी पावणे चार मिनिटाच्या बाईटमध्ये भरपूर हिप्नोटाईज करायचा प्रयत्न केला.
आ जाओ उधर बैठ.
साहेब म्हणले आम्ही एस टीची घडी बसवली. हो बसवली म्हणलं साहेब.
वीडियो देंगे बोला हम तेरे.
आम्ही एस टी साठी भरपूर काही केलं केलं म्हणलं साहेब. आम्ही कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवले सोडवले म्हणलं साहेब. आम्ही महिला सन्मान योजना आणली, आम्ही अमृत योजना आणली, आम्ही परत काय लाडकी बहीण योजना आणली आणली साहेब. नाही कशाला म्हणू मी? कोण बोलायला लागले समोर? हायकमांड म्हणजे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचा प्रथम नागरिक बोलायला लागलाय. परंतु मला भाईजांना, चित्तेश दादानं, सगळ्या ह्या लोकांनी काय सांगितलं, महाराज समोरचा माणूस मुख्यमंत्री आहे, परिवहन मंत्री आहे, एस टीचा अध्यक्ष आहे, सर्व शक्तिमान आहे, तुम्ही फक्त ऐकून घ्या, बर्फाची लादी डोक्यावर ठेवा आणि नंतर बोला. मी तुमचं सर्वांचं ऐकलं दादा. मला बऱ्याच जणांनी फोन केले, महाराज तुमच्या तेवढ्या मुख्यमंत्री साहेबांच्या बाईटवर आमचं भवितव्य आहे. दादा मग माझ्यावर किती ओझ असेल हो सांगा तुम्ही. मग त्या माणसाने मला हिप्नोटाईज करायचा प्रयत्न केला, सगळं केलं, मी हो हो म्हणलो. आणि साहेब शेवटला म्हणलं, साहेब तुमचं सगळं खरं आहे, आमचा कुठलाच प्रश्न भेटला नाही, आमचा कुठलाच प्रश्न सुटला नाही, आमच्या जिव्हाळ्याचा वेतन आयोग आम्हाला भेटला नाही, आणि तुम्ही काय म्हणता एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडला. आमचा एकच प्रश्न आहे आणि तो वेतन आयोग असणार आहे, आणि तो तुम्ही सोडवल्याशिवाय मी काय खाली उतरत नाही.
परंतु दादा चार रात्री आणि तीन दिवस कशाला म्हणतात तुम्ही सांगा. तुम्ही मायकाला एका जागेवर बसून बी दाखवा, चला तीन तास दाखवलो बसून, एका जागेवर बसायचं, उन्हात उन्हात वाऱ्यात पावसात बसायचं, बघू बसताव का. मग दादा अर्ध्या फुटापेक्षा कमी जागा, म्हणजे एक फुटापेक्षाही कमी जागा होती, तेवढ्यावर मी जवळजवळ त्र्याण्णव घंटे काढले. शहाण्णव घंटे झाले असते चार घंटे, पण ह्यांनी मला उतरून घेतलं परत सगळं सेटलमेंट करून काय असेल ते. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं परत एकदा हा हाडामासाचा पुतळा तुमच्या समोर जिवंत उभा आहे तुमच्या आशीर्वादानं. बरं, मी जिवंत राहण्यामागं काहीतरी कारण असेल. तीन वेळेस झाले, पण आता मी चौथ्यांदा मला काही नियती माफ करणार नाही, म्हणून मी कधी माझ्याकडून होऊ नये अशी चुका तुम्ही एक तुम्ही हे करा. <laughs> बरोबर आहे का? काहीतरी म्हणतात बा तीन वेळेस माफ होत आहे, परंतु नाही झालं दादा, सहन झालं नाही दादा, मला काय करू, सहन झालं नाही, केलं, पण त्याच्यातून बेनिफिट भेटलं ना, आउटपुट निघाला ना.
नाही नाही, चौथ्या वेळेस भेटत नाही ना आपल्याला.
जे कामगार संघटनेला जमलं नाही, जे कामगार संघटनेला पंचवीस वर्ष जमलं नाही, त्यांची ताकद संपुष्टात आली.
पाचलकर मामा.
हे कर्मचारी आम्हाला जमणार नाहीत म्हणून ह्यांनी संघटना हाताशी धरल्या, कृती समिती स्थापन केली, तरी ह्यांची ताकद कमी पडली. आणि तुम्हाला मोजक्या एच आर एस वर आणि मोजक्या डी ए वर सत्तावीस तारखेला संघर्ष काय जोर जुलमावर टक्कर की संघर्ष महारेणार आहे, त्यांची ब्रीद वाक्य. कसला जुलम, कसली जुलूम, कसली टक्कर मला त्यांची कळालीच ना आजपर्यंत. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला संध्याकाळी तर माघार घेतली लगेच अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला. मग पुन्हा पेटून उठले तुम्ही सगळे आम्ही, आणि पुन्हा हा लढा उभारला. खोत पडळकर सदावर्ते आले म्हणून आपले डेपो बंद झाले का? अहो हे सगळे डेपो बंद झाल्यावर आलेले आहेत, तुम्ही ध्यान करा, डेपो बंद झाल्यावर ह्यांनी उड्या मारलेल्या आहेत. आणि ही ताकद फक्त सगळ्या संघटना सोडून पाच हजार, चार हजार, अडीच हजार वाढ ही फक्त तुमच्या सर्वांच्या जिद्दीतून, सहकार्यातून, मेहनतीतून, त्यागातून आणि बलिदानातून भेटलेले. त्यामुळं आपल्या मेलेल्या कर्मचाऱ्यांच्या, शहीद झालेल्या कर्मचाऱ्यांच्या टाळूवरचं लोणीचं मडी मड्यावरचं टाळूचं लोणी खाण्याचं काम ह्या संघटना रूपी राक्षसांनी केलेलं आहे. मित्रांनो, वाईट गोष्टीचा पाया रवायला कामगार संघटनेनं सुरुवात केली. एस टी कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावायची सुरुवात कृती समितीनं केली आणि त्याच्यावर कळस खोत पडळकर सदावर्तेंनी घातला. मित्रांनो, ह्याचा साक्षीदार आहे मी. त्यांनी संघटना स्थापन केली का? त्यांनी त्यांच्या विचारापासून का परावृत झालेले? हा माझा सवाल आहे तुम्हाला. माझी महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आमदार खोत असतील, पडळकर असतील, सदावर्ते असतील, सगळ्या संघटना असतील, एक विनंती आहे की त्यांनी सगळे हेवे दावे बाजूला ठेवे, कर्मचाऱ्यांचं हित जोपासावं पहिलं आणि फक्त आणि फक्त वेतन आयोगाची मागणी त्यांच्या लेटर हेडवरून मागावी. कडूभाव म्हणले कर्मचाऱ्यावर अन्याय होतोय, कर्मचारी संतापलाय, कर्मचारी एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या दादा, देशोधडीला लागला. वीस वर्षापासून दोन हजार चोवीस आता अठ्ठावीसचा करार आहे, सहा करार कोणी खाल्ले? मग थोबाडीत त्या संघटनाच्या मारायचे का आपल्या मारायचे सांगा तुम्ही आता, कुणाच्या मारायची?
हा प्रश्न उद्भवतो का नाही या ठिकाणी? तर ह्याला कुठंतरी आपण सुद्धा जिम्मेदार आहोत. तर परत एकदा आपण आपले विचार सुधारवायचे आहेत, सर्वांना सोबत घ्यायचं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिलाय, चर्चा होणार वेतन आयोगावर, महागारी वेतन आयोगाशिवाय नाही. जर वेतन आयोग लागू केला तर आपण गुलाल उधळणार आहोत, शासन निर्णय निघाल्यावर बरं का, तोंडी आश्वासनावर नाही. आणि जर त्यांनी जर चाल ढकल केली तर सच्चिदानंद पुरी परत एकदा आझाद मैदानावर मर मरणोपरांत अन्नत्याग आमरण उपोषण करेन मित्रांनो. पहिले पाच दिवस अन्नत्याग, सहाव्या दिवसापासून जर त्यांनी वेतन आयोग लागू केला नाही तर पाण्याचा सुद्धा त्याग करणार मित्रांनो. एवढी तपश्चर्या झालेली आहे माझी.
महाराज जी तुम आगे बढ़ो,
दादा अजिबात दादा आपण इथंच फसायचं नाही, फसायचं नाही तर कुणाला साथ नाही, जागे बडो नाही.
महाराज जी तुम आगे बढ़ो.
जे तुम्ही दैवत मानतात त्यांना पुढे घाला, त्यांनी तोफ्याला द्या आणि त्यांच्या मड्याहून जावा तुम्ही वेतन आयोग घ्यायला. तुम्ही कुणाला बी दैवत बनवायचं नाही, तुम्ही कुणाचा जय जयकार करायचा नाही. आणि तुम्ही जर ह्या गोष्टी करत बसलात तर परत एकदा तुम्ही गुलामगिरीमध्ये जाताल. हे माझा अनुभव आहे एकवीस वर्षाच्या शेवटला दादा. अजिबात कुणाला भावनिक होऊ नका तुम्ही, तुम्ही खूप भावनिक आहेत, तुमच्या भावनेला प्रणाम, परंतु तीच भावना तुम्ही फक्त वेतन आयोगासाठी दाखवा दादा. कारण की ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन ह्या राजकारण्यांनी, ह्या संघटनेवाल्यांनी आपल्याला देशोधडीला लावण्याचं काम केलंय. अरे ध्यानात घ्या, एकशे चोवीस कर्मचाऱ्यांच्या माता भगिनीचे उघडे कपडे बघा तुम्ही जाऊन, त्यांच्या घरची धाकता बघा. त्यांचे आई वडील जे आहेत, म्हातारपणीची जी काठी व्हायची त्यांचे लेकरं ते आज फाशी घेऊन मेले, कुणी आत्महत्या केली. कशामुळं? अहो त्यांचे लेकरं पोरके झाले कशामुळं? ही आपण कुठं तरी चुकतोय. ज्याला नाही त्याला देव बनवतोय, ज्याला नाही त्याला दैवत बनवतो, ज्याला नाही त्याला आई बापाची जागा देतो. म्हणून तुमची आज जागा त्यांनी हिरावून घेतलेली मित्रांनो. आणि कुठंतरी आपल्याला आता सुधारण्याची गरज आहे. कुत्र्याला गाढवाला दैवत बनवू नका, माणसाला दैवत बनवू नका, पुढाऱ्याला दैवत बनवू नका, संघटनाच्या दादा काका मामाला दैवत बनवू नका. जो तुमच्यासाठी संघर्ष करतोय त्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा उभा लावून उभा राहा. वेतन आयोग तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची तयारी आपण पूर्ण ताकदीनिशी केलेली आहे मित्रांनो. जे संघटनेला जमलं नाही, जे कृती समितीला जमलं नाही, ते चार दिवसाच्या रात्रीत आणि चार तीन दिवसाच्या आंदोलनामध्ये झाले मित्रांनो. का तर सगळे एस टी कर्मचारी परत एकदा डेपो सगळे बंद करण्याच्या मनस्थितीत होते मित्रांनो. आणि त्यामुळं तुमच्या सर्वांच्या भीतीचं वजन शासनानं घेतलं, प्रशासनानं घेतलं आणि त्याची दखल घेत तुमच्या त्यागाची, तुमच्या बलिदानाची पावती रूपी स्वरूपातून मुख्यमंत्री साहेबांनी मला वित्त सचिव, परिवहन सचिव व्ही सी एम डी कुसेकर साहेब आणि संबंधित परिवहन खातं आणि एस टीचे अधिकारी यांच्यासोबत घेण्यासाठी शब्द दिला मित्रांनो. ही ताकद तुमच्या सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांची आहे.
या पद्धतीमध्ये आपण एकोणीस तारखेला मी इथं आलोयच का, विचार मंथन कसला दौरा, विचार मंथन संवाद दौरा घेऊन इथं आलोय. आता तुम्हा माझ्यापेक्षा खूप वडीलधारी माणसं आहेत, बांधव आहेत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांच्या अनुभवाची शिदोरी ऐकण्यासाठी, त्यांचे विचार घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी सामोरे जाण्यासाठी मी तुमच्या या ठिकाणी विचारांचा लाभ घेण्यासाठी आलोय. माझ्यात काय कमी आहे, तुमच्यातले गुण माझ्यामध्ये यावे आणि मला त्या समोरच्या शक्तीला भिडण्यासाठी, लढण्यासाठी, वेतन आयोग पदरात पाडून घेण्यासाठी मी तुमच्यापाशी आलेलो आहे. मित्रांनो, माझं काय चुकलंय काय नाही, माझ्यात काय कमी आहे तुम्ही अधिकाऱ्यांना मला सांगा, जिथं चुकलंय तिथं सांगा. शांत बसा थोडं. या ठिकाणी प्रश्न असा आहे की आज संघटना विरुद्ध एस टी कर्मचारी एक कंडक्टर आज मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावतो वेतन आयोगावर. ही एकट्या कंडक्टरची ताकद आहे का? नाही. ह्याच्या मागे काय त्याग आहे, बलिदान आहे, संघर्ष आहे, तीन वर्षाचं सातत्य आहे आणि ती सातत्य सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचं आहे. तर ह्या पद्धतीतून आपल्याला एकोणीस तारखेला आपल्या या अमरावती विभागातून कमीत कमी चाळीस ते पन्नास कर्मचारी घेऊन त्या ठिकाणी यायचं आहे. मी म्हणत नाही कोणी रजा घ्या, कोणी ड्युटी बुडवा, ॲबसेंट राहावा, मी म्हणणारच नाही. का तर ते आता ते आपल्या तत्वात राहिलेलं नाही. पैशाशिवाय पोट भरल्याशिवाय लढाई आहे, लढता येत नाही दादा, बरोबर आहे. तुम्ही ऑफवाले बी माणसं काढा ना, पन्नास ऑफवाले काढा, ब्रेक ऑफला ड्युटी निघाली निघा तिकडं, जेवढे येते तेवढे या घेऊन. अमरावतीतून दीडशे दोनशे लोकांचा ऑफ असेल ना शुक्रवारचा एकोणीस तारखेचा, तेवढे लोक घेऊन या. चित्तेश दादासारखे ह्या सगळ्या अनुभवी माणसासारखे चार पाच चेहरे पुढे करा, त्याच्यातला एक चेहरा आपण शिष्टमंडळात घेऊ, तुमच्या अमरावतीतून दोन माणसं घेऊ आपण आज. चला बाकीच्या डिव्हिजन मधून एक एक घ्या, का तर तुमचा त्याग आहे, सर्वापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहे, त्या ठिकाणी तुमचा गौरव झाला पाहिजे. तुम्ही सांगा ते चेहरे पुढे घेऊन, चित्तेश दादा आहे बोलायला, आता तुमच्यासारखे एवढी वरिष्ठ मंडळी बसले, तुम्ही ठरवा. आपण शिष्टमंडळात काय विषय नाही, तुम्ही तुमच्या परीनं माणसं आपण घेऊ दोन, तुमच्या मी शब्द देतो अमरावतीमधून दोन माणसं घेऊ आपण शंभर टक्के. तर त्या ठिकाणी शिष्टमंडळात तुमच्या अमरावतीमधून दोन माणसं कुणी बी द्या, परंतु चाळीस पन्नास लोक आपल्या त्या ठिकाणी दिसले पाहिजे, दोन अडीच हजार लोकांचा मॉब त्या ठिकाणी दिसला पाहिजे, जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की कर्मचारी आता जागृत झालेला आहे. आणि नुसतं आपण आता काय हे नाही, आता आपण काय करायला लागलो, खेळ बघून पाचर मारायला लागलो, बरोबर आहे. त्या ठिकाणी आता विधानसभा आलेली आहे, विधानसभेचं बरोबर तीन महिने कार्यक्रम चालू होणार आहे. मग आपला त्या ठिकाणी आंदोलन आणि डेपो डेपोला सुद्धा साखळी आंदोलन होणार. मी तिथं बसलं की बरं का, तुम्ही जी सगळी तयारी करायची, जेवढे ऑफचे लोक आहेत तेवढेच पेंडॉलमध्ये बसायचे. ज्यांची सकाळी ड्युटी आहे ना त्यांनी ड्युटी संपली की घरी जाऊन जेवण करून यायचं, दोन तास डेपोत बसायचं, परत त्या ज्या ऑफवाल्यासोबत बसायचं. ज्यांची ड्युटी सकाळ दुपारी आहे त्यांनी सकाळी यायचं, दोन तास बसायचं, घरी जायचं, जेवण करून परत ड्युटीला जायचं. सुट्टी घ्यायची नाही, रजा द्यायची नाही.
ऑप्शन राहायचं नाही, काहीच करायचं नाही तुम्हाला, फक्त पेंडॉलमध्ये बसायचं आणि तुमचा रोष सरकारप्रती दाखवायचा की आमचा माणूस तिथं गेल्या चार दिवसापासून मरतोय, त्यांना अन्न त्याग, अन्न पाणी, अन्न पाणी त्याग केलेलं आहे, त्या माणसाबद्दल आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय आणि ते आंदोलन आहे वेतन आयोगासाठी.
हो हो संजू.
आणि वेतन आयोग मिळाल्याशिवाय आम्ही या आंदोलनातून माघार घेणार नाही. आणि जर वेतन आयोग लवकर मिळाला नाही तर हे आंदोलन तीव्र स्वरूपात कुठल्या थराला जाईल हे आम्ही सांगू शकत नाही.
कोणाला? रघुवंश मोबाईल कोणा? रघुवंश.
ह्या गोष्टी तुम्ही करायच्यात. म्हणजे नाण्याच्या दोन बाजू सांगितल्यात तुम्हाला. त्यांनी वेतन आयोगाची आपल्याला लगेच तात्काळ शासन निर्णय काढून दोन दिवसात दिली ग्वाही, आपण समाधानी झालो ना, पुढची प्रोसिजर चालू होईल. नाण्याची दुसरी बी बाजू घ्या, खरी खोटी. खोटी असेल तर आपण हे आत्ता बोलत त्या पद्धतीमध्ये चालायचं. आणि ह्या गोष्टी तुम्ही आत्तापासूनच तयारीला लागायचं, एका दिवसात होणार नाही मित्रांनो. आता मी तिथं बसायचं निवेदन त्या दिवशी सात तारखेला जाऊन देऊन होणार आहे. किती तारखेला आपलं हे नाही, सहा तारखेला जाऊन दिलं होणार, सहा का सात तारखेला वय आपले मुख्यमंत्री प्रती कलेक्टर मार्फत, एस पी मार्फत आणि आपल्या व्ही सी एम डी मार्फत पाठवले निवेदन. जरी मला तिथं जायला प्रत्यक्ष निवेदन द्यायला उशीर होईल, पंधरा दिवसांना अगोदर निवेदन जाते आपलं तिथं, बरोबर आहे. आणि त्याच्या अगोदर आपण स्मरणपत्र पण दिलंय, कारण त्याच्या अगोदर माझं बारा तारखेचं निवेदन आहे. आमच्या मागण्या मान्य नाही झालं तर मी आझाद मैदानात अन्नत्याग करणार म्हणून बारा तारखेचं स्मरणपत्र, परत रिपीट स्मरणपत्र निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपली जी काय लिगली बाजू आहे ती सगळी क्लिअर झालेली आहे. कशाच्या बाबतीत? अन्नत्याग आमरण उपोषणाच्या बाबतीत. मग सरकारला उद्या वेतन आयोग आपला उद्याच्याला विधानसभेची निवडणूक आहे, लोकसभेला त्यांचं पानिपत झालंय, आपल्या एस टी कर्मचाऱ्यांचा मोठ मोठा खूप मोठा सहभाग आहे बरं का, मतदान कोणाला का होणार, परंतु ह्या समजा आघाडी सरकार आपला युती सरकारला आपलं मतदान कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे ती त्यांची परिस्थिती झालेली आहे. आणि हीच परिस्थिती पुन्हा होऊ नये, एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग देऊन खुश करावं आणि ह्यांची वोट बँक सांभाळावी, ह्या पद्धतीनं त्यांनी विचार करणार आहेत बरं का, एक अभ्यासाच्या ह्याच्यातून, राजकारणाच्या ह्याच्यातून. तर त्याचा आपण फायदा घ्यायचा आहे वेतन आयोगासाठी. आणि आपली एक फायनल चर्चा एकोणीस तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेबासोबत फक्त आणि फक्त वेतन आयोगावर होणार आहे, कुठला मार्ग नाही काय नाही. आणि तो पण शासन निर्णय साहेब केव्हा काढणार काहीच विषय नाही, त्यांचं सगळं बोलून घ्यायचं. हा ते मला सगळं विचारतील, खास कळगे कशा पद्धती द्यायचा काय करायचं, मी सगळं बोलन त्या ठिकाणी. परंतु जे शिष्टमंडळ आहे प्रत्येकाचं एकच म्हणणं आलं पाहिजे की वेतन आयोग, वेतन आयोग, वेतन आयोग आणि वेतन आयोग. तर या ठिकाणी आज भरपूर झाले, मला तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की तुम्ही तीन महिन्यामध्ये भरपूर काही आत्मसात केलेलं आहे, भरपूर काही तुम्ही त्या ठिकाणी भोगलेलं आहे, पोळलेलं आहे, त्यामुळे मला तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. आणि तो माझ्यापेक्षा तुम्ही खूप अनुभवी वरिष्ठ आहात, माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात. मज पामरासी काय थोरपण पायचे वाहन पायचं बल, म्हणून तुम्ही कुणाचं सुद्धा कौतुक कसं करू नका, त्याला दैवत बनू नका, त्याला लगेच राजा, काका, मामा, दादा बनूच नका अजिबात. त्याला एस टी कंडक्टर, ड्रायव्हर आणि कर्मचारीच राहू द्या. त्याच्यामुळे अशा गोष्टी झालेल्या आहेत. ते तुमची भावना आहे, तुमचा खूप मोठेपणा आहे तो, बरोबर आहे का? अजिबात जय जयकार कोणाची करायची नाही. आणि वेतन आयोग लागू झाला ना, सगळ्या संघटना म्हणजे सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांची जय जयकार करायची आपण. अलग ध्यानामध्ये वेतन आयोगाची जय जय करायची, शिंदे साहेबाची आपण जय जयकार करू, त्यांनी दिला म्हणून, बरोबर आहे का नाही? ते खुश होतील ना. आता सुद्धा आपण त्यांची जय जयकार करू, बरोबर? देवाला प्रसन्न, आता ती देव आहे, सर्व शक्तिमान आहे, त्यांची जय जयकार करू आपण, काही विषय नाही. आता मी म्हणणार या तिघांचे नावं घ्या ना तुम्ही, फक्त म्हणायचं वेतन आयोग द्या. मुख्यमंत्री साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, कृती समिती, खोत पडळकर, वकील सदावर्ते, अरे ताटे शिंदे, मुकेश तिगोटे, अरे निर्भवने, हिरेन जिरेडकर, सर्वसामान्य एस टी कर्मचारी, आपला आवाज जास्त आला पाहिजे.
वेतन आयोग द्या. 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 वेतन आयोग द्या.
सर्वसामान्य एस टी कर्मचारी, सर्वसामान्य एस टी कर्मचारी, यांची नावं घेतलीत, पण वेतन आयोग देणारा सर्व एस टी कर्मचारी, बरं का, एवढं बी ध्यान ठेवा.
वेतन आयोग द्या. वेतन आयोग द्या.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
अगले दादा तुम आगे बढ़ो, परेश भाई तुम आगे बढ़ो.